हाय, नमस्कार, स्वागत आहे संदीप दादा. लाईक करा सगळ्यांनी पटपट पटपट.
सिद्धेश दादा बोला, कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण वगैरे? खूप आणि मॅडम दिसता तुम्ही. कुठे नव्हते, आईकडे गेले होते दादा. तुम्ही कशा दादा? तुमचं जेवण झालं का? आजच आले मी आईकडून. लाईक करा. लाईक कोणी करत नाही, केलंच नाही आहे. लाईक करा, लाईक करा दादा. सिद्धांत दादा लाईक करा. सिद्धांत दादा लाईक करा. जेवण झालं का सांगा आणि मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. सिद्धांत दादा लाईक केलं आहे, धन्यवाद. सिद्धांत दादा पण मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. तसंच लाईव्ह लाईक करून, कोण नवीन असेल लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचा व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करा. तसंच बाजूच्या यस बटनावर जाऊन सुपर चॅटिंग करू शकता. हो झालं, माझं जेवण झालं. सिद्धांत दादा तुम्हाला सांगते, मराठीमध्ये कमेंट करा. माझं जेवण झालं, तुमचं झालं का दादा जेवण? मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. अभ्यास करे, अभ्यास मनापासून अभ्यास कर.
नाही झालं जेवण अजून. धन्यवाद सिद्धार्थ दादा. सिद्धार्थ दादा, मराठीमध्ये कमेंट केल्याबद्दल म्हणजे आपला आभारी आहे. जेवण का नाही झालं अजून दादा? किती वाजता जेवण असतं तुमचं? 7 वाजता, सॉरी, 9 वाजले आता. नवीन असाल तर लाईव्ह लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करा. मी आज 2-3 दिवस खूप जागरणाने थकून गेले. खूप जागरण, एक एक दीड दीड वाजेपर्यंत जागरण तिकडं गावी आईकडं, आईच्या तिकडं. आणि परत पहाटे सकाळी लवकर उठायचं लागायचं पाण्यासाठी. त्यामुळे खूप थकल्यासारखं वाटतंय, खूप म्हणजे खूप. माझी मुलं पण एकदम थकल्यासारखे झालेत. ते काय खेळून खेळून झालेत म्हणा, पण त्यांना पण झोप नाही. मयूरताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. लाईक 2 नंबर, धन्यवाद. झालं का सिद्धेश जेवण? झालं का जेवण? झालं का ताई तुमचं? हो, माझं जेवण झालं आहे. मन नाही आज जेवण करायचं. काय झालं हो सिद्धांत दादा, जेवण करायचं काय झालं? का मन होत नाही आहे? माझं जेवण झालं. हो का? आज काय होतं सिद्धेश्वर दादा स्पेशल? सिद्धेश दादा, स्पेशल काय होतं जेवायला? संडे स्पेशल काय? पालखी येऊन गेली का? अंड्याची भुर्जी, हो का? अंड्याची भुर्जी होती का? बरं बरं बरं. पालखी नाही आली, शनिवारी पालखी येणार घरी आमच्या ताई. हो का? बरं बरं बरं. शनिवारी येणार आहे का?
सीसीवरचे खाली उतरा, लाईक कमेंट सबस्क्राईब करा. आशाताई म्हणते जेवलीस का ग मयू? हो आशाताई, माझं झालं जेवण. तुमचं जेवण झालं का आशाताई? अजून 2 दिवस पालखी भेटी राहणार सानेवर, रंगपंचमीला उठणार आमची ताई. हो काय, सानेवरती असते का भेटी? आशाताई काय खाल्लात मग? हो हो, माझं पण जेवण झालं आहे. बरं आशाताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मंडळ आपला आभारी आहे. शिमग्यात ढोल बघा वाजे बारी वाजे बारी, देव माझा नाचतय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे बारी वाजे बारी, देव माझा नाचतय खांद्यावरी. बघितली आमची बालकी ताई तू? नाही बघितली. बघितली काय मी? काय माहिती स्टेटस बघितलं का नाही? असं पालखीत बसून बा देव माझ्या दाराशी आयलाय. लाईक केलं हो आशाताई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. 2-3 दिवस एवढे थकून गेले ना मी. आता इकडं अजून आईच्या तिकडं शनिवारी रविवारी हे आहे रंगपंचमी. आणि सासरे अजून नाही, अजून देवाला आहे. मोठी बारकी पालखी आमची नाचते आणि मोठी पालखी गुढीपाडव्याला येते. 2 पालखी आहेत आमच्याकडं सासरे. ते गुढीपाडवा आल्यानंतर दोघी मिळून घरं घेतात आमची. एक महिनाभर पालखी असते. तुमच्याकडे पालखी येणार कधी? आमच्या आईकडे येऊन गेली आज. सासरी यायला लय टाईम आहे, अजून भरपूर टाईम आहे. बघितली तू स्टेटस माझं शनिवारी? हां हां, बघितलं बघितलं. आशाताई गेलात का? कमेंट करा आशाताई. थोडा वेळ बघते कमेंट कशा येतात त्या, नाहीतर बंद करणार लाईव्ह. हां.
लाईव्ह मी बंद करून परत चालू करते बरं का, थोडा वेळ बघते.